नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील समाजसुधारक यामधील maharshi dhondo keshav karve यांच्याबद्दल माहिती. त्यांचा जन्म अठरा एप्रिल अठराशे अठ्ठावन्न, मृत्यू नऊ नोव्हेंबर एकोणीसशे बासष्ट, जन्मगाव शेरवली मुरुड रत्नागिरी. एकतीस डिसेंबर अठराशे त्र्याहत्तरमध्ये राधाबाईंशी विवाह केला. त्यानंतर अठराशे त्र्याण्णवमध्ये गोदूताई या विधवेशी लग्न, विधवा विवाहोत्तेजक मंडळाची स्थापना केली. त्यानंतर अठराशे एक्क्याण्णव फर्ग्युसन कॉलेज पुणे येथे गणित विषयाचे प्राध्यापक गोपाळकृष्ण गोखले यांच्या सांगण्यावरून. त्यानंतर अठराशे अठरामध्ये महिला आश्रमाची स्थापना हिंगणे पुणे. त्यानंतर अठराशे नव्याण्णव अनाथ बालिकाश्रमाची स्थापना. त्यानंतर एकोणीसशे सात हिंगणे महिला विद्यालयाची स्थापना. त्यानंतर एकोणीसशे दहा निष्काम कर्ममठाची स्थापना. त्यानंतर एकोणीसशे सोळा महिला विद्यापीठाची स्थापना Hingane S N D T Pune. त्यानंतर एकोणीसशे सतरा महिला अध्यापक विद्यालय. त्यानंतर एकोणीसशे अठरा कन्या शाळेची स्थापना. त्यानंतर एकोणीसशे छत्तीस महाराष्ट्र ग्राम प्राथमिक शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना. त्यानंतर एकोणीसशे चौवेचाळीस मानवी समता संघाची स्थापना, प्रचारासाठी मासिक मानवी समता मंच. त्यानंतर एकोणीसशे साठ महिला निवास पुणे. त्यानंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये जाती निर्मूलन संघटनेची स्थापना केली. त्यानंतर एकूण अठराशे शहाऐंशीमध्ये शिक्षण फंड, त्यालाच मुरुड फंड असे म्हटलं जातं. त्यानंतर त्यांना मिळालेल्या पदव्या एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती, एकोणीसशे एकावन्न डिलीट पुणे विद्यापीठ, एकोणीसशे बावन्न डिलीट बनारस विद्यापीठ, एकोणीसशे चोपन्न एस एन डी टी विद्यापीठ. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्न पद्मभूषण, एकोणीसशे सत्तावन्न एल एल डी मुंबई विद्यापीठातर्फे आणि एकोणीसशे अठ्ठावन्न बनारस व पुणे विद्यापीठाकडून डिलीट पदवी देण्यात आली. त्यानंतर इतर काही गोष्टी बघूया आपण. एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये त्यांनी एक आत्मचरित्र लिहिलं, त्याचं नाव आहे आत्मवृत्त. महर्षी पदवी जनतेने दिली होती त्यांना. अण्णा म्हणजे महाराष्ट्रातील एक चमत्कार असे प्रख्यात म्हणाले होते. भारतीय बहिष्कृत शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना त्यांनी केली. तर मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.